नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण आलो आहोत वरळी कोळीवाडामध्ये आणि त्याचबरोबर आपण वरळी किल्ला सुद्धा बघणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण इथून वरळी कोळीवाड्यात चाललोय. वरळी नाक वरळी बस डेपो पासून आपण इथून राईड घेऊन आता आतमध्ये चाललोय कोळीवाड्यात. तर मित्रांनो, आपण आता इथं आलोय वरळी कोळीवाड्यामध्ये. ही आमची गाडी आहे, इथं पार्क केली आहे आणि हा मागे जो आहे तो वरळी किल्ला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला एंट्री नाही आहे सध्या तरी, पण कधी जेव्हा चालू होईल तेव्हा आपण जाऊ. आणि हा मागे आपण समुद्र बघू शकता. हा बांद्रा वरळी सी लिंक आहे आणि इकडून पुढे आपण जाणार आहोत एक स्पॉट बघायला. मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता किती सुंदर असा हा रोड आहे. आपण डाव्या साईडला समुद्र बघू शकता आणि इकडे उजव्या साईडला वरळी किल्ला बघू शकता आपण. हा माझा मित्र सुजल, कॅमेऱ्याच्या मागे हाच असतो कधी कधी, पण सध्या आता मी कॅमेरा माझ्या हातात घेतलाय. आणि आता जसं जसं आपण पुढे चालतोय तसं तसं एकदम असं सुंदर दृश्य आपण इथे बघू शकता. मित्रांनो, इकडे खूप अशी हवा जोरात चालू आहे आणि इकडे तुम्ही समुद्राच्या समोर लाटा पण बघू शकता की किती उंच उंच आणि अशा पिलरला आहे बघा, धडकत आहेत. तरी बरं आहे, पाऊस नाही त्याच्यामुळे जरा चांगलं वाटतंय. तर मित्रांनो, खूप असं चांगलं वाटतंय मला. लोकांनी इकडे सगळं चांगलं मेंटेन ठेवलंय. रस्ता तुम्ही बघू शकता एकदम सुंदर आहे, साफ आहे. तर मित्रांनो, आता मी पुढे पुढे चालत येत होतो आणि मला मागे ही जागा दिसली. इथे कोळी लोक जेव्हा उन्हाळ्यात मच्छी येते तेव्हा इथे लोक ती मच्छी सुकवतात आणि हीच ती जागा जिथं मच्छी सुकते. त्यामध्ये जवळा, कोलंबी आणि बोंबील अशा मच्छीचा समावेश आहे.
मित्रांनो, थोडं थोडं पुढे चालत आल्यावर आपल्याला असा काहीसा सीन दिसतो. मित्रांनो, आता आपण कोळीवाड्यातून चालतोय. पावसाळा असल्यामुळे सर्व कोळी बांधवांनी त्याच्या बोटी इकडे वरती आणल्यात दुरुस्ती करण्यासाठी. समुद्र ठिकाणी आल्यावर एक खूप मनाची वेगळीच शांतता असते, मनाला खूप शांत असं वाटतं आणि हे असे सुंदर दृश्य बघून जरा अजूनच चांगलं वाटतं. मला तर असं वाटतच नाही की मी एक मुंबईच्या कोळीवाड्यात आहोत, असं वाटतं कुठेतरी बाहेर आलोय. पूर्ण असा सुंदर असा समुद्र इकडे आजूबाजूला, स्वच्छ अशी जागा वगैरे. इकडे एक चर्च आहे आणि त्याच्या बाजूला खाली पूर्ण बंदर आहे. आणि मित्रांनो, हा माझा one of the favourite spot आहे इकडचा. जेव्हा पण मला कधी असं वाटतं की मनाला शांती पाहिजे तेव्हा मी इकडे येतो. बघू शकता संपूर्ण मुंबई अशी इकडून दिसते आपल्याला. हा समोर बांद्रा परिसर, त्याच्यानंतर इकडे हा समोर दादर परिसर, हा समोर वरळी प्रभादेवी आणि हा स- अथांग अरबी समुद्र. मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता समुद्राच्या किती उंच उंच लाटा येतात आणि समुद्र किती खवळलेला आहे. आणि मित्रांनो, हा वरती समोर बघू शकता वरळी किल्ला.
हा किल्ल्याचा एंट्रन्स आहे. इकडून आतमध्ये प्रवेश करायचा. त्यानंतर असं समोर मंदिर दिसेल. पुढे पुढे आला की चालत हनुमानांचं मंदिर आहे आणि असं वरती चालत येऊन शिड्यांनी पूर्ण तुम्ही असा अथांग समुद्र बघू शकता. इथे आपण एक विषमता बघू शकता की श्रीमंत लोक कशा टॉवर मध्ये राहतात आणि मध्यमवर्गीय गरीब लोक कशी चाळीमध्ये राहतात. समोर उंच उंच बिल्डिंगी आणि खाली चाळी. आणि मित्रांनो, वरळी किल्ल्यावरनं दिसणारा हा अरबी समुद्र खूपच सुंदर. आणि जर या साईडला बघितलं तर आपण इथं वरली सीलिंग बघू शकता. मित्रांनो, पाऊस तुम्ही बघू शकता किती भरलाय आणि मला हा ब्लॉग इथेच संपवायला लागतोय. हे बघा वरती किती पाऊस भरलाय. एकदा तुम्हाला समुद्र दाखवतो आणि मी हा ब्लॉग बंद करतो. हे बघा, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत तुमच्या आयडियाज कमेंटमध्ये लिहा. Thank you.